हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात बघा, आज आहे शनिवार आणि मला करायच्या तांदळाच्या पापड्या. तर मग आज जरा ऊन कमीच आहे, थोडंसं आभाळ येते 2-3 दिवस आता. तर म्हटलं चला करूया. तांदळाच्या पापड्यांसाठी मी तांदूळ 3 दिवस भिजत घातले आणि मग त्याची पावडर करून घेतली, म्हणजे दळून घेतलं. त्याच्यामध्ये आता मी टाकते 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मीठ टाकायचे आणि छान आपल्याला थोडं थोडं पाणी करून त्याच्यामध्ये मिक्स करायचे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही. हळूहळू त्याला मिक्स करायचे आणि मिक्स करताना खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्टही नाही ठेवायचं. आपल्याला एकदम आपण डोशाचं बॅटर जसं बनवतो तसं करायचं आहे. गुठळ्या अजिबात नाही ठेवायच्या, हळूहळू ते मिक्स करायचे. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करते. आता एकीकडे मी ठेवलं आहे एका पातेल्यात पाणी गरम करायला, एकीकडे चहा ठेवला आहे आणि पीठ बघा कसं छान मिक्स झालं आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा किती छान मस्त पीठ झाले. खूप पातळ पण नाही आहे, खूप घट्ट पण नाही आहे. असं पीठ करायचं म्हणजे मग पापड्या खूप छान होतात आणि मस्त पटकन निघतात त्या. तर बघा इथे पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे उकळी यायलासाठी आणि मग उकळी आली की आपल्याला मग पेपरवर थोडं थोडं पीठ घेऊन मस्त गोलाकार पापड्या बनवायच्या आहेत. तर इथे मी पेपर घेतला आहे आणि मग त्याच्यावर बघा असं करून थोडं थोडं हळूहळू फिरून फिरून मी पापडी करणार आणि मग त्याच्यावर ठेवून देणार. त्याच्यावर ठेवायचं झाकण आणि मग झाकण ठेवलं की मस्त पापडी वाफेवर तयार होते. जोपर्यंत आपण दुसऱ्या पेपरवर पापडी करत नाही तोपर्यंत अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये पापडी वाफवून तयार होते आणि अगदी सहज निघते. तर मग एक जणांनी मला कमेंट केली होती की न्यूजपेपर वापरू नका पापड्या करताना वाफेवरच्या. पण कसं आहे ना की लहानपणापासून मी असंच बघत आली, आई माझी अशीच बनवायची आणि सासूबाई पण माझ्या अशाच बनवायच्या. तर मग मी पण असेच बनवायला शिकले. तर अगदी छान निघतात, अगदी कसलाही त्रास होत नाही त्या पेपरवर. थोडा ओला होतो पेपर पण ते चिटकत नाही की काही नाही, अगदी व्यवस्थित निघते. तर मग म्हटलं चला सकाळी सकाळी ऊन आहे तर आपल्या सकाळच्या कामामध्ये पटकन होऊन जाईल, म्हणून मग मी बाकीची कामं बाजूलाच ठेवली आणि मग पापड्या करून घेतल्या पटकन. तुम्ही बघताय त्या पद्धतीने. तर ज्यांनी कमेंट केली होती तर त्यांना मी सांगते की नेक्स्ट टाईम मी पेपरवर न करता, म्हणजे पेपर न वापरता ट्राय नक्की करेल वाफेवरच्या पापड्या बनवायच्या. पण अशाही खूप छान होतात.
तर आपण चाळणीवर पण घेऊ शकतात. आता हे लहानपणी आम्ही असंच करायचो की चाळणीवर वगैरे घ्यायचो एका आणि मग नंतर एकदम वाळत घालायचो. पण आता तसं नाही, एकटीच करायला होते मी आणि मुन्नूला तर काही जमणार नव्हतं. मुन्नू वाटच बघत होती की पापडी कधी तुटते, कारण तिला तुटलेली पापडी खायची होती. म्हटली मम्मी पापड तुटला तर मला खायला दे, पण एक पण पापडी तुटली नाही. मग तिला म्हटलं की पापड तुटला तर देईल खायला, नाहीतर मग नंतर शेवटी तुझ्यासाठी 2-3 पापड्या मी करून देईल. तर ती वाटच बघत होती की मम्मी कधी मला देते, नाहीतर मग तुटली तर मला दे. तर अशा पद्धतीने बघा मी पटपन करून घेतल्या पापड्या. कागदावर अगदी छान होतात आणि एकदम छान उकलतात, अशा पटकन निघतात पण. त्याला अगदी सुई वगैरे घालायची पण गरज नसते. काही जणी अशी सुई घालून पापडी काढतात किंवा पाण्यात वगैरे पाण्याचा हात वगैरे लावतात. तर तसं काहीच करायची गरज नाही, ते व्यवस्थित मस्त निघून येतात पापड्या. तर बघा किती छान आणि पटपट पटपट झाल्या. एक अर्ध्या तासात माझ्या पापड्या करून झाल्या होत्या आणि उन्हात पण खूप छान पटकन निघाल्या होत्या. बघा तुम्हाला दाखवते, बघा अर्ध्या तासात माझ्या करून झाल्या होत्या सगळ्या पापड्या. आणि ऊन पण लागत होतं, म्हणजे थोडंसं आभाळ येत होतं, मध्येच ऊन येत होतं. आणि मग शेवटची पापडी मग मी मुन्नूला करून दिली खायला. तिला म्हटलं की आता केली आहेस तर खाऊन घे, कारण तुटली तर नाही पापडी. मी परत थोड्या वेळाने उलट्या करून बघितल्या तर सुकतच आल्या होत्या पापड्या. ऊन कमी होतं पण पापड्या व्यवस्थित सुकल्या होत्या. बघू शकताय तुम्ही, ऊन तर आहे पण मध्ये आधी सावली येत होती, आभाळ येत होतं, त्यामुळं मग पण संध्याकाळपर्यंत छान सुकल्या होत्या पापड्या. आता तुम्ही बघताय कुठेही असं ओलं वगैरे राहिलेलं नव्हते, की कुठेही जाड वगैरे अशी राहिली नव्हती पापडी, एकसारखी झाली होती आणि ते फुगून पण खूप छान मस्त होते. तर बघा अशा पद्धतीने मी तांदळाच्या वाफेवरच्या पापड्या केल्या आहेत. आणि मग नंतर संध्याकाळी मला करायचं होतं तूप. तुपासाठी बघा इथे मी 8-10 दिवसांची साई जमा करून ठेवली होती आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे थोडंसं कडक झालं होतं. तर एकदम सोपी पद्धत आहे तूप बनवायची. मी नेहमी असंच करते, मिक्सरचं ज्यूसचं भांडं घेते आणि त्याच्यामध्ये हे जी साई आहे आपली ती त्याच्यामध्ये टाकून मग मिक्सरमध्ये फिरवायचे भांड्यामध्ये.
बघा आता इथे मी लोणी करून घेतलं आहे, सगळं तूप फिरवून घेतलं आहे म्हणजे साई, आणि एका भांड्यामध्ये काढली. आता सगळं हे जे लोणी आहे ते लोणी आपल्याला हातानेच बाजूला करायचे आणि जे खाली राहिलेलं ताक आहे तर ताकाचं तुम्ही कढी पण बनवू शकता किंवा मसाला टाकून मसाले ताक पण बनवू शकता. नसेल आवडत तर मग त्याची कढी पण बनवू शकता. तर मग बघा किती छान मस्त लोण्याचा गोळा आपला तयार झाला आहे आणि हे ताक बघा किती छान आहे. तर मग आता हे ताकातून गोळा मी हे करणार, ताक बाजूला काढून घेणार आणि मग पुन्हा थोड्याशा पाण्यामध्ये मी लोण्याचा गोळा फिरवून घेणार, म्हणजे त्याच्यातलं जे थोडंसं उरलेलं ताक आहे ते निघून जाणार. आता बघा किती छान मस्त लोणी तयार झाले. ही सगळ्यात खूप सोपी पद्धत आहे तूप बनवायची, म्हणजे साईमध्ये थोडंसं विरजण पण टाकायचं, मी ते मगाशी सांगायचं विसरले. आता हे जे लोणी आपण काढले ते लोणी डायरेक्ट आपण गॅसवर ठेवायचं, बारीक मोठ्या गॅसवर. तुम्ही जर वेळ असेल तुमच्याकडे तर सारखं लक्ष द्यावं लागतं फक्त, किंवा ते उकळी येऊन उतू जातं ना, म्हणून सारखं लक्ष ठेवावं लागतं. आणि एक 5 ते 10 मिनटामध्ये तुमचं साजूक तूप तयार होतं. जर असं तूप जर घरी आपल्याला बनवता येत असेल तर कशाला बाहेरचं भेसळयुक्त तूप खायचं, हो की नाही. तर मग हे मी असंच करते नेहमी. गाईची साई, गाईचं दूध येतं, मग त्याची साई काढून ठेवते आणि मग 8 एक 10 दिवसांनी त्याच्यामध्ये थोडंसं विरजण टाकलं की मग मिक्सरला ज्यूसच्या भांड्यामध्ये फिरवून घेते आणि मस्त लोणी काढून घेते. आता बघताय तुम्ही किती छान तूप तयार झाले. तर मग आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाण्याचा शिंतोडा पण टाकायचा असतो नंतर थोडासा हे झालं की मग त्यामुळे तूप आपलं छान रवाळ होतं. आणि मग याच्यानंतर 2-3 तुळशीची पानं पण टाकू शकताय तुम्ही. त्यामुळं काय होतं की तूप आपलं जास्त दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही, रवाळ होतं आणि छान होतं. बघा आता तुम्ही बघू शकताय मी तुळशीची पानं पण टाकली इथून आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा पण टाकला आहे आणि मग झालं आहे आपलं तूप तयार. बघा आता गॅस बंद केल्यावर किती छान दिसते बघा, घरच्या घरी किती छान साजूक तूप आपलं गाईचं तयार. तर बघा आता माझ्याकडे एक बरणी रिकामी आहे काचेची कॉफीची, तर त्याच्यात मी गाळून घेतले. किती छान मस्त साजूक तूप तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला नंतर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.